नाशिक तालुक्यातील गोवर्धन गावामधील दोन गटात ग्रामसभेतील व्हिडिओ शूटिंगवरून दोन गटांमध्ये हाणामारी झाली. किशोर जाधव यांच्या फिर्यादीनुसार किशोर जाधव हे सामाजिक कार्यकर्ते असून तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत. किशोर जाधव आणि शंकर पाटील हे गोवर्धन गावात बिरसा मुंडा सभागृह कोळीवाडा येथे ग्रामसभेस गेले. त्यावेळी संशयित 10 जणांनी जीवे ठार मारण्याचा कट रचला. त्यांनी ग्रामसभेची व्हिडिओ शूटिंग करायची नाही या कारणावरून कुरापत काढून संशयित गोविंद डंबाळे याने दोन महिलांचा विनयभंग केला. त्यानंतर त्याने सरपंचाची चौकशी लावून ग्रामसभेला आले काय असे बोलून 9 जणांनी किशोर जाधव आणि शंकर पाटील यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जातीवाचक बोलून अपमानित केले. या घटनेत किशोर पिराजी जाधव आणि शंकर रामचंद्र पाटील जखमी झालेत. या प्रकरणी किशोर जाधव यांनी नाशिक तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी संशयित गोविंद दत्तू डंबाळे, विशाल सुरेश जाधव, शोभा गोविंद डंबाळे, पोपट बाबुराव डंबाळे, हरी बाबुराव डंबाळे, हेमंत पोपट डंबाळे, फकीरा पोपट डंबाळे, सोमनाथ महादू सरनाईक, अक्षय फकीरा डंबाळे, दिनेश पाटील यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डंबाळे यांच्या फिर्यादीनुसार संशयित किशोर जाधव, शंकर पाटील, बाळासाहेब पाटील, अनिता गढादरा, माया जाधव, चंद्रकांत ढोकणे, अनिल जाधव, शंकर ढवळे, रिटेक, शंकर ढवळे, सुनील जाधव यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.